विषारी कफ सिरपची WHO दखल घेतली आहे. WHO भारताला ईमेल पाठवलेला आहे आणि कफ सिरप संदर्भात स्पष्टीकरण मागितलंय. भारत कफ सिरप निर्यात करणारा अतिशय अग्रणी देश आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये विषारी कफ सिरपमुळे झालेल्या 29 मुलांच्या मृत्यूनंतर आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती नोंद घेण्यात आलेली आहे आणि WHO कडनं म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या वतीनं एक स्पष्टीकरण भारताकडे मागवण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं कफ सिरपचं होणारं वितरण यावरती काही सवाल उपस्थित होत आहेत. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, आता जागतिक आरोग्य संघटनेनं यामध्ये दखल घेतलेली आहे आणि जे 23 मुलांचा जो मृत्यू झालेला आहे त्या संदर्भामध्ये गंभीर दखल घेतलेली आहे. त्याचं कारण हे आहे की भारत जो आहे तो सर्वाधिक कफ सिरप निर्यात करणारा देश आहे आणि त्यामुळं इतर देशामध्ये सुद्धा अशी परिस्थिती उद्भवू शकते आणि म्हणूनच कफ सिरपच्या संदर्भामध्ये भारताने नेमकी काय कारवाई केलेली आहे आणि त्याचबरोबर हे संपूर्ण चाचणी करण्यात आली का, ज्या कंपन्या आहेत त्यांची फार्मास्युटिकल कंपन्यांची चाचणी करण्यात आलेली आहे का, असा सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे आणि यावर कारवाई सुद्धा पुढे करण्यात आलेली आहे का आणि या संदर्भातलं स्पष्टीकरण जे आहे ते भारत सरकारकडून मागितलेलं आहे. त्यामुळं सरकारला आता ते स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे की नेमका मृत्यू कशामुळे झाला, या कंपन्या कोणत्या होत्या, त्यावर काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि हे जागतिक आरोग्य संघटनेला हे संपूर्ण माहिती जी ती पाठवावं लागणार आहे आणि त्यानंतर जागतिक आरोग्य संघटना जी आहे तो आपला निर्णय घेईल. परंतु जागतिक स्तरावर ही दखल घेण्यात आलेली आहे, त्यामुळे भारतासाठी ही चिंतेची बाब म्हणावं लागेल.
नक्कीच चिंतेची बाब म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी.